पत्नीच्या अनैतिक संबंधाला कंटाळून एका 35 वर्षीय व्यक्तीने स्वतःचं आयुष्य संपवल्याची घटना घडली. मोहम्मद अरमान असं या व्यक्तीचं नाव आहे. काल रात्री ही घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी आरोपी महिलाविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. मिळालेल्या माहितीवरून काही वर्षापूर्वी या दोघांचं लग्न झालेलं होतं. दोघांनाही 5 मुले होती. दोघेही मुंगेरमध्ये भाड्याच्या घरात राहत होती. अशातच या महिलेची गावातल्या एका युवकासोबत ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघेही लपून भेटू लागली. काही दिवसांपूर्वी महिलेच्या पतीला दोघांमधील संबंधाची माहिती मिळाली. यावरून दोघांमध्ये जोरदार वाद झाला व या वादावरूनच महिलेच्या पतीने शनिवारी रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली. सकाळी बराच वेळापासून घराचा दरवाजा न उघडल्याने शेजाऱ्यांनी आवाज देण्याचा प्रयत्न केला. मात्र आतून कोणीही प्रतिसाद न दिल्याने त्यांनी थेट दरवाजा तोडला. त्यावेळी महिलेच्या पतीने गळफास घेतल्याचं दिसून आलं. या प्रकरणी शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व फरार झालेल्या आरोपी महिलेचा शोध सुरू केला.